पाण्यासाठी श्रीगोंद्यात संभाजी ब्रिगेडनं आंदोलन सुरू केलं असून पाझर तलावातून होणारा अनधिकृत उपसा रोखण्याची मागणी संभाजी ब्रिगेडनं केली उन्हाळ्याची तीव्रता लक्षात घेत तालुक्यातील काही गावांमधून पाझर तलावातून अनधिकृतपणे होणारा पाणी उपसा तात्काळ थांबवून दोषींवर कारवाई करावी यासह अनेक मागण्या घेऊन संभाजी ब्रिगेडच्या वतीनं शेळा मेंढ्यांसह तहसील कार्यालयामध्ये आंदोलन करण्यात आलं उन्हाळा सुरू होत असताना पाण्याबाबतचं गांभीर्य लक्षात घेत पाझर तलावामध्ये दोन ते महिनेच पुरेल एवढं पाणी शिल्लक आहे मात्र या पाण्याचा काही जणांकडून अनधिकृत उपसा सुरू असून याव तलावातील पाणी संपुष्टात येत आहे त्या कारणांनी पिण्याच्या पाण्याचा जनावरांच्या पाण्याचा तर भटक्या पशुपक्ष्यांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर होणार असून याबाबत प्रशासनाला आधीच कळवलं होतं मात्र कोणतीही कारवाई झाली नाही अनधिकृतपणे उपसा करणाऱ्यांवर कारवाई करावी आणि भविष्यात होणारी पाणी टंचाई आणि शासनाचं आर्थिक नुकसान टाळावं या मागणीसाठी आंदोलनाला बसलो असल्याचं संभाजी ब्रिगेडचे तालुकाध्यक्ष अध्यक्ष झर यांनी सांगितलं जोपर्यंत आम्हाला कारवाईसंदर्भात प्रशासनाकडून लेखी आश्वासन मिळत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नसल्याचं त्यांनी सांगितलं शिवराय आपल्या श्रीगोंदा मग साधारणतरी ग्रामीण भागामध्ये उन्हाळ्याचे शेवटचे चार महिने पाणी टंचाईची समस्या ही ठरलेली आहे शहरी भागामध्ये आणि तालुक्याच्या काही भागांमध्ये त्या ठिकाणी कॅनल आणि पाण्याची व्यवस्था केलेली आहे परंतु आज मांडवण वाळकी सारख्या भागांमध्ये त्या ठिकाणी पावसाच्या पाणीशिवाय दुसरा पर्याय शिल्लक नाही आणि हे सर्व पावसाचं पाणी इंग्रजकालीन ब्रिटिशकालीन पाझर तलावांमध्ये त्या ठिकाणी साठून ते बाराही महिने त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांना पिण्यासाठी जनावरांच्या पाण्यासाठी त्या ठिकाणी वापर केला जातो परंतु मध्यंतरच्या काही काळामध्ये त्या ठिकाणी तलावांमध्ये अनेक विहिरी बोर डीपी वगैरे अतिक्रमण करून त्या तलावांचा पाणी साठा हे फेब्रुवारी महिन्यात मध्ये उपसण्याचं काम मोठ्या प्रमाणात होत असतं आणि यामुळे या, या साठ्याचं उपसा झाल्यामुळे शेवटचे मार्च एप्रिल आणि मे हे तीन प्रमुख उन्हाळ्याच्या महिन्यांमध्ये त्या ठिकाणी गावांमध्ये भीषण पाणी टांचा निर्माण होती म्हणजेच आपलं हक्काचं जे पाणी संरक्षित शिल्लक राहतं ते पाणी चोरट्याने त्या ठिकाणी चोरून न्यायचं आणि शासनानं नंतर टँकरद्वारे त्या ठिकाणी पाणी पुरवठा करायचा हे कुठेतरी मनाला न पटणारी गोष्ट आहे यामध्ये तुम्ही मानवी जीवनाला त्या ठिकाणी पाणी टँकरद्वारे पुरवता परंतु अनेक पशु पक्षी असतील त्या ठिकाणी जंगली प्राणी असतील त्या ठिकाणी वन्य प्राणी असतील हे सर्व त्या तलावाच्या पाण्यावरती अवलंबून असतात आणि ह्या सर्वांचं त्या ठिकाणी मरण होतं म्हणून आमची प्रशासनाकडे वारंवार मागणी केलेली आहे तुम्ही टँकरने पाणी देण्यापेक्षा जे साठवत पाजार तलावामध्ये साठलेलं पाणी आहे या पाण्याचं संरक्षण करा जेणेकरून आमच्या हक्काचं पाण्याचं संरक्षण होईल आणि उन्हाळ्यामध्ये ते पाणी आम्हाला पिण्यासाठी शेतीसाठी वापरण्यासाठी आम्हाला संरक्षित होईल पाजर तलावाचं प्रत्येक जिरायती भागामध्ये प्रत्येक गावामध्ये साधारण ते तीन ते चार पाजर तलाव प्रामुख्याने आहेत आणि या पाण्याचं संरक्षण जर झालं तर शंभर टक्के या गावाला पाण्याची अडचण कुठलीही येत नाही शासनाने कागदावरती शंभर टक्के कारवाई केलेली दाखवली आहे परंतु प्रत्यक्षात मात्र आपण तलावावरती पाणी केली असता कुठल्याही प्रकारे त्या ठिकाणी कारवाई केलेली दिसत नाही त्या ठिकाणी मोटरी लाईटची डीपी असेल विहिरी असतील बोर्ड असतील सर्व जसेच्या तसं आहे आणि दिवसेंदिवस हा पाण्याचा उपसा वाढत चाललेला आहे जोपर्यंत शासन या ठिकाणी कारवाई करत नाही किंवा त्या कारवाई संदर्भात ठराविक आदेश अधिकारी आदे, आदे, त्या ठिकाणी नेमून त्यांच्यावरती त्याची जबाबदारी देत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उठणार नाही आणि आमचा जो प्रमुख मुद्दा आहे की रात्रीची पाणी चोरी त्या ठिकाणी जास्त होत आहे रात्रीच्या पाणी चोरी संदर्भात शासनाने त्या ठिकाणी प्रमुख प्रशासकीय अधिकारीची कोणाची जबाबदारी निश्चित करावी आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांनी त्यांनी ठिकाणी त्याच्या कर्तव्याचं पालन केलं नाही तर त्याच्यावरती काय कारवाई केली जाईल हे सुद्धा आम्हाला या ठिकाणी लिखित थि स्वरूपात देण्यात यावं या याप्रसंगी विविध गावातील गावकरी देखील उपस्थित होते एसएन मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे श्रीगोंदा